नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता अखेर प्रतीक्षा संपली आहे, तर लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की यामध्ये मित्रांनो, डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तो कधी मिळणार आहे याविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की गरजू महिलांना आर्थिक मदत व्हावी या उद्देशाने राज्य सरकारनं महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. अर्थमंत्री अजित पवार यांनी अंतरिम अर्थसंकल्पात या योजनेची मोठी घोषणा केली. ही राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. मात्र सध्या ही योजना विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचाराचा मुख्य मुद्दा बनली असून या योजनेवरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण जी योजना आहे, तर लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे की यामध्ये आता डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तो कधी मिळणार आहे याविषयी आपण अपडेट पाहत आहोत. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये जुलैपासून महिलांच्या बँक खात्यात या योजनेअंतर्गत पैसे येण्यास सुरुवात झाली. निवडणूक आचारसंहितेमुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा 2 महिन्यांचे ॲडव्हान्स पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले. मात्र आता सर्वांनाच प्रतीक्षा आहे ती म्हणजे डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार. तर पुढे पाहू शकता की एकीकडे या योजनेवरून विरोधकांनी महायुती सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. ही योजना ऐन निवडणुकीच्या तोंडावर सुरू करून महिलांचं मत खरेदी करण्याचा प्रयत्न होता असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे सत्ताधाऱ्याकडून देखील विरोधकांना तोडीस तोड उत्तर दिलं जातं. आता या योजनेसंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वात मोठी अपडेट दिली आहे. तर यामध्ये पुढे पाहू शकता की नेमकं काय म्हणाले याच्यामध्ये मुख्यमंत्री. तर यामध्ये पाहू शकता की नेमकं काय म्हणाले मुख्यमंत्री. तर यामध्ये मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलेलं आहे हे पाहू शकता की लाडक्या बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता हा मतदान झाल्यानंतर खात्यात जमा होणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना या योजनेवरून त्यांनी पुन्हा एकदा विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. उद्धव ठाकरे मला म्हणाले 10 दिवस थांबा की तुम्हाला पण जेलमध्ये टाकतो. लाडकी बहीण आणली म्हणून हा राग आहे का? सावत्र भावांना तुम्ही निवडणुकीत जोडा दाखवा. महाविकास आघाडीच्या पायाखालची वाळू सरकली आहे. विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम आम्ही करू असं आमची नियत साफ आहे. हे सरकार देना बँक आहे की घेना बँक नाही. निवडणूक झाल्यानंतर डिसेंबरचा हप्ता खात्यामध्ये जमा होईल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यामध्ये म्हटलेलं आहे. ते रत्नागिरीमध्ये बोलत होते. तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की यामध्ये मित्रांनो, लाडक्या बहिणींचा जो काही डिसेंबरचा हप्ता आहे तो आता लवकरच मिळणार आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.